माटेगाव येथील सार्थक जाधव या बालकाचा विहिरीत ढकलून खून केल्याचे पोलीस तपासात सोमवारी 12 ऑगस्ट रोजी समोर आल्याने कन्नड तालुक्यातील माटेगावमध्ये खळबळ उडाली आहे. सुनीता गणेश जाधव, राहणार माटेगाव असे क्रूरकर्मा काकूचे नाव आहे. सार्थकचा मृतदेह विहिरीत संशयितरित्या 31 जुलैला आढळला होता. खेळताना तो विहिरीत पडला असावा असा अंदाज बांधण्यात आला होता. माटेगाव येथील गट नंबर 17मधील शेतवस्तीवर गणेश हिरामण जाधव व सागर हिरामण जाधव हे दोघे भाऊ एकत्र राहतात. त्यांना वडिलोपार्जित 6 एकर शेती आहे. सुनीता ही मोठा भाऊ गणेशची पत्नी. त्यांना दोन मुले आहेत. लहान भाऊ सागरला एक मुलगी व मुलगा सार्थक होता. काही दिवसांपूर्वी सार्थकने खेळताना गणेशच्या मुलाच्या डोळ्यात चुना टाकल्याने त्याचा एक डोळा पूर्णपणे निकामी झाला. सुनीताने बदल्याच्या भावनेने आपला मुलगा एका डोळ्याने अंध झालेला सार्थक जबाबदार असल्याची खदखद सुनीतामध्ये होती. या घटनेपासून ती सार्थकबद्दल प्रचंड राग बाळगून होती. काही दिवसांपूर्वी सागरच्या पत्नीचे ऑपरेशन होऊन गर्भपिशवी काढून टाकण्यात आली. भविष्यात तिला मूलबाळ होणार नाही हे सुनीताला माहीत होते. त्यामुळे सार्थकला संपवले तर बदलाही पूर्ण होईल आणि सर्व शेती आपल्या मुलाला मिळेल असा विचार सुनीताच्या डोक्यात आला आणि या संधीचा फायदा घेत सार्थकचा काटा काढण्याच्या संधीच्या शोधातच सुनीता होती. 31 जुलैला सकाळी 11ला तिला ही संधी मिळाली. सागर व त्याची पत्नी शेतात गेले होते. मुलगी शाळेत गेली होती. सार्थक घरात एकटाच होता. ही संधी साधून सुनीताने सार्थकला उचलून घरापासून काही अंतरावरील विहिरीकडे नेले व विहिरीत त्याला फेकून दिले. सार्थकचा बुडून त्यात मृत्यू झाला. त्यानंतर सुनीता काही झालेच नाही अशा परिस्थितीत घरी आली. काही वेळाने सागर जाधव आणि त्याची पत्नी घरी आले तेव्हा सार्थक दिसत नव्हता. सर्वजण त्याला शोधू लागले. सुनीताही त्याला शोधण्याचे नाटक करत होती. अखेर देवगाव रंगारी पोलिसांना कळवण्यात आले. दुसऱ्या दिवशी 1 ऑगस्टला सार्थकचा मृतदेह विहिरीत मिळून आला. संशयास्पद वागल्यामुळे सुनीता अडकली. विहिरीत सार्थक आढळल्यानंतर पोलिसांना सुरुवातीपासून घातपाताचा संशय होता. त्या दृष्टीने त्याचा तपास सुरू होता. चौकशी दरम्यान सुनीताचे वागणे खटकले. त्यांनी तिला ताब्यात घेऊन कसून चौकशी सुरू केली. सुरुवातीला तिने दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला, पण खाक्या दाखवताच खुनाची कबुली दिली आहे. त्यावरून पोलिसांनी तिच्याविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल केलाय. तिला न्यायालयात हजर केले असता 3 दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी विभागीय संपादक बाबासाहेब गाणार, छत्रपती संभाजीनगर.